महत्त्वाचं म्हणजे आता इथे उद्योग फार मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे. त्या उद्योगामध्ये लोकांना नोकरी मिळायचं अशा प्रकारचं लोकांचं फार मोठं प्रमाण आता माझ्याकडे आता लोक येत आहेत, ॲप्लिकेशन देत आहेत. परंतु अठरा ऑगस्ट आलापल्ली येथे आपण रोजगार मेळावा आपण ठेव ठेवणार आहोत, ज्याच्यामध्ये बाहेरचे जे कंपनीज आहेत, जे औद्योगिक कंपनीज आहेत, ज्या जिथे आपल्याला ऑन the spot आपण थर्टी फाय पर्सेंट लोकांना, पस्तीस टक्के लोकांना आपण त्याच ठिकाणामध्ये आपण या रोजगार मेळामध्ये आपण त्यांना नोकरीचा आपण अपॉइंटमेंट लेटर्स आपण देणार आहोत. अशा प्रकारचा फार मोठा कार्यक्रम अठरा ऑगस्टला आपण आलापल्ली येथे आपला क्रीडा संकुलमध्ये आपण हा कार्यक्रम घेणार आहोत. त्याचा फायदा सर्व जनतेने घेतला पाहिजे अशा प्रकारचं आवाहन या निमित्ताने करू इच्छितो. आमचे सगळ्या कार्यकर्त्यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी सगळं या पूर्ण विधानसभा क्षेत्रातील <clears throat> किंवा गडचिरोली जिल्ह्यातील लोक येतील त्यांनासुद्धा आपण आवाहन करावा आणि सगळ्यांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून एक चांगला मोठा कार्यक्रम आपण इथे घेतो. त्याचा फायदा नवयुवकांना झाला पाहिजे या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम आपण घेतो. धन्यवाद.